आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
नागरिकांनी पूर काळात सतर्क राहून प्रशासनाच्या सुचनेचे पालन करून सहकार्य करावे. श्री अमोल येडगे, जिल्हाधिकारी कोल्हापूर. गेले चार पाच दिवसापासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संततधार पावसामुळे पाण्याची पातळी वाढली असून त्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. नदीकाठच्या गावांना नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. तसेच जीव धोक्यात घालून पाण्यातून गाडी घेऊन जाऊ नये. नागरिकांना पूरस्थितीच्या अनुषंगाने माहिती मिळावी यासाठी प्रशासनाने व्हॉट्सअप क्रमांक सुरू केला असून तो क्रमांक ब्याण्णव शून्य नऊ सव्वीस नव्याण्णव पंच्याण्णव असा आहे. या क्रमांकावर आपणास जिल्ह्यातील नियंत्रण कक्षाची, पर्जन्यमान बंधाऱ्याची पाणी पातळी इत्यादी माहिती रिअल टाईममध्ये मिळेल. याशिवाय नियंत्रण कक्षाचा दहा सत्याहत्तर हा टोल फ्री नंबर चोवीस तास सुरू आहे. नागरिकांना माहिती घ्यायची असेल किंवा आपत्तीबाबत माहिती द्यायची असेल तर या क्रमांकावर संपर्क साधावा असे त्यांनी आवाहन केले आहे.
मागच्या सहा दिवसापासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दररोज सरासरी चाळीस मिलीमीटर एवढा पाऊस पडत आहे आणि आपल्या जिल्ह्यातील धरण क्षेत्रामध्ये दररोज सरासरी शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडत आहे. त्यामुळे जिल्ह्यामधील काही एकोणऐंशी बंधारे सध्या पाण्याखाली आहेत. राज्यमार्ग आठ आणि प्रमुख जिल्हा मार्ग वीस असे काही रस्तेही आपले पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी पर्यायी जे रस्ते आहेत त्याची माहिती नागरिकांना आपण देऊन पर्यायी रस्ते सुरू केलेले आहेत. मागच्या सहा दिवसामध्ये झालेल्या पावसामुळे जो आपल्या जिल्ह्यामधला जो राजाराम बंधाऱ्याची जी एकोणचाळीस फूट होती ती कालच राजाराम बंधाऱ्याने ओलांडलेली आहे. तर हे सर्व पर्जन्यमानाचे आणि वेगवेगळ्या बंधाऱ्यावरची पातळी लक्षात घेता ज्या ज्या ठिकाणी पुराचं पाणी जाऊ शकतं अशा संभाव्य ठिकाणी प्रशासनाने भेटी दिलेल्या आहेत आणि काही ठिकाणावरील लोकांना किंवा घरातील कुटुंबांना आपल्याला स्थलांतरित करावं लागू शकतं, तर त्यासाठी निवारा केंद्रांची तयारी आणि संबंधित कुटुंबांना कळवण्याबाबतची पूर्वतयारी प्रशासनाने केलेली आहे. सध्या पाऊस जोरदार दिसत असल्यामुळे आवश्यकता असेल तरच आपण घराबाहेर पडावं. त्या होणारं पर्जन्यमान आणि बंधाऱ्यातील पाण्याची पातळी, होणारा विसर्ग यावरती प्रशासन लक्ष ठेवून आहे आणि ज्या काही सूचना आहेत त्या प्रशासनाकडून वेळोवेळी दिल्या जातील. या सर्व माहिती नागरिकांना रिअल टाइममध्ये मिळावी यासाठी एक प्रशासनाने एक व्हॉट्सअप क्रमांकही तयार केलेला आहे. ब्याण्णव झिरो नऊ सव्वीस नव्याण्णव पंच्याण्णव हा एक व्हॉट्सअप क्रमांक आपण तयार केलेला आहे आणि त्यामध्ये क्रमांक एक ते सहा असा जर क्रमांक आपण या व्हॉट्सअप क्रमांकाला आपण पाठवला तर वेगवेगळी जी माहिती आहे, आपल्या कंट्रोल रूमचा नंबर, जिल्ह्यामध्ये झालेलं पर्जन्यमान, जिल्ह्यामधील बंधाऱ्यांची पाण्याची पातळी, ही माहिती आपल्याला या व्हॉट्सअप क्रमांकावरून रिअल टाईम आपल्याला मिळू शकते. याशिवाय एक शून्य सात सात हे आपला कंट्रोल रूमचा जो नंबर आहे, ती कंट्रोल रूम सुद्धा आपली चोवीस तास सुरू आहे. कोणत्याही नागरिकांना जर काही माहिती घ्यायची असेल किंवा काही माहिती आपत्तीबाबतची काही माहिती द्यायची असेल तर आपण या क्रमांकावरतीही संपर्क साधू शकता. सर्व नागरिकांना नम्र आवाहन आहे की पूर परिस्थिती लक्षात घेता प्रशासनाकडून ज्या काही आपल्याला सूचना दिल्या जातील त्या सूचनांचं आपण पालन करावं आणि काहीही आपल्याला आपत्तीजनक जर काही बाबी वाटत असेल तर कंट्रोल रूमला संपर्क करावा.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.